नमस्कार, मी उमेश जगताप. आपण पाहत आहे महामराठी न्यूज. बातमी आहे डिजिटल मीडिया पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या अधिवेशनाची. उद्या रविवारी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडिया परिषदेच्या संयुक्त विद्यमाने हजारो पत्रकारांच्या उपस्थितीत महाराष्ट्रात प्रथमच डिजिटल मीडिया परिषदेचे अधिवेशन पार पडत आहे. पाहूयात त्याचा ग्राउंड रिपोर्ट.
आज आपण मुंबई या ठिकाणी उपस्थित आहोत आणि मुंबईमधील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदच्या कार्यालयात आपण उपस्थित आहोत. या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष तसेच सचिव कार्यकारिणी आपल्यासोबत आहेत. डिजिटल मीडिया पत्रकार परिषद महाराष्ट्र राज्य. तर हे जे अधिवेशन आहे ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चौदा सप्टेंबर रविवारी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनाचं स्वरूप कसं असणार आहे याचा आपण माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष राजा आदाटे साहेब आहेत. साहेब नमस्कार, महासंघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं हे पहिलं अधिवेशन आहे?
गेल्या काही वर्षापासून डिजिटल माध्यमाचं महत्त्व वाढलेलं आहे, परंतु एका बाजूला डिजिटल माध्यमाचं महत्त्व वाढत असताना डिजिटल माध्यमात काम करणारे जे पत्रकार आहेत त्यांच्या समस्यांकडे सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. तर या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि सर्व राज्यातल्या डिजिटल माध्यमांच्या पत्रकारांना एकत्रित करण्यासाठी महाराष्ट्र डिजिटल मीडिया परिषद महाराष्ट्र या संघटनेची स्थापना केलेली आहे आणि त्याचं पहिलं अधिवेशन संभाजीनगर येथे होत आहे. त्यानिमित्ताने डिजिटल माध्यमांच्या ज्या समस्या आहेत, ज्याप्रमाणे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांना महाराष्ट्र सरकारने दर्जा दिलेला आहे, तोच दर्जा डिजिटल माध्यमांनाही मिळावा, त्याच सुविधा अधिस्वीकृती पत्रिका असेल किंवा जाहिरातींचं धोरण असेल, या सर्व सुविधा महाराष्ट्र सरकारने डिजिटल माध्यमांनाही द्याव्यात म्हणून या संघटनेच्या माध्यमातून सरकार दरबारी आपण आवाज उठवणार आहोत. त्यासाठी सर्व पत्रकारांना संघटित करणं हा उद्देश ठेवून हे अधिवेशन पार पडत आहे.
या अधिवेशनासाठी कोणकोणत्या भागातून पत्रकार तिथे उपस्थित राहणार आहेत?
महाराष्ट्रात अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे छत्तीस जिल्ह्यांमध्ये आणि तीनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये जवळपास साडे अकरा हजार सदस्य आहेत.
याच माध्यमातून आपण डिजिटल मीडिया परिषदेची स्थापना करून डिजिटल डिजिटल मीडिया परिषदेचे सदस्य आणि कमिट्या नेमलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या जवळपास पंचवीसपेक्षा अधिक जिल्ह्यांमध्ये या कमिट्या स्थापन केलेल्या आहेत. राज्य कमिटी स्थापन झालेली आहे आणि डिजिटल माध्यमांचे सदस्यही आपले हजारोंच्या संख्येत झालेले आहेत. तर यासाठी सिंधुदुर्ग ते चंद्रपूर, गडचिरोली, गोवा, बेळगाव इन्क्लुडिंग सगळ्या जिल्ह्यातले प्रतिनिधी तिथं उपस्थित राहणार आहेत. किमान हजारच्या आसपास सदस्य या अधिवेशनाला राहतील असा अंदाज आहे.